नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. अहिल्यानगरचे नवीन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे हे रुजू झाल्यानंतर देखील राहुरी, संगमनेर तसेच पारनेर तालुक्यात वाळू तस्करी व गौण खनिज तस्करी कमी झालेली नाही, उलट ती अधिक जोमाने सुरू झालेले आहे. कारण या तस्करी मधून मिळणारा हप्ता. मुळा प्रवरा नदीवरून होणारी वाळू तस्करी, तर डोंगर गायब करून होणारी मुरुमाची अवैध तस्करी संगमनेर, राहुरी व पारनेर तालुक्यात खुलेआम सुरू आहे. पारनेर तालुक्यातील भोंद्रे गाव परिसरात टाकळी ते कानूर रस्त्यावरील घाटात अशा पद्धतीने डंपरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मुरुम तस्करी केली जात आहे. हा मरून नगर कल्याण येथे जो सिमेंट कॉंक्रिकरांचा रस्ता सुरू आहे त्या रस्त्याच्या साईड पट्टीसाठी वापरला जात आहे असे समजते. त्यासाठी हा डोंगर गायब करण्यात येत असून या अगोदर देखील जी खडी या रस्त्यासाठी वापरली गेली ती जामगाव येथील एका खडी क्रेशर वरून अवैधरित्या आणण्यात आली. नामात्र परवानगी त्या ठिकाणी काढण्यात आली व हजारो ब्रास खडी या रस्त्याच्या कामासाठी अवैधरित्या वापरण्यात आली व यासाठी पारनेर तहसील कार्यालयाने तसेच लोकप्रतिनिधींनी करोडो रुपयाची माया जमा केल्याची चर्चा सध्या पारनेरमध्ये सुरू आहे. नगर कल्याण हा रस्ता अत्यंत सुस्थितीत व चांगल्या अवस्थेत होता, त्याचे मुदत देखील अनेक वर्षाची बाकी होती, तरी देखील केवळ कमिशन खाण्यासाठी लोकप्रतिनिधींनी या रस्त्याला मंजुरी दिली व या रस्त्याचे काम सुरू केले. या रस्त्याच्या कामाचे वेळी अनेक लोकांचे फळे गेलेले आहेत, परंतु याला कोणालाही जबाबदार धरले जात नाही. जनता देखील हे सारे मूग गिळून मुकुटपणे पाहत आहे. मुळा नदीवरील वाळू तस्कर रात्री सक्रिय होतात. हे तस्कर विशेष करून तालुक्यातील लोकप्रतिनिधींचे कार्यकर्ते आहेत. या तस्करांना या लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे व या तस्करीत सर्वपक्षीय तस्कर सक्रिय आहेत. सध्या निवडणुकीच्या धामधूम सुरू आहे. दिवाळी झाली. महसूल व पोलीस प्रशासन मात्र आपली दिवाळी धूमधडाक्यात साजरी करत आहेत. पारनेर तालुक्यातील मुळा नदीपात्रातील पोखरी, पवळदरा, देसवडे, मांडवे, पळशी, नागापूर, तास, वनकुटे, काळू, ढवळपुरी तसेच मांडोवळ नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर रात्री अवैध वाळू उपसा व वाहतूक केली जात आहे. त्यामुळे गेले बरेच महिने बंद असणारी ही अवैध वाळू वाहतूक कुणाच्या आशीर्वादाने पुन्हा चालू झाली, असा प्रश्न निर्माण झाला आहे. नवीन आलेले पोलीस निरीक्षक घारगे यांचा याला आशीर्वाद आहे असे समजते. त्यामुळे पोलीस व महसूल प्रशासन बिनधास्तपणे या अवैध तस्करीकडे कानाडोळा करत आहे.
माजी महसूल मंत्री व पालकमंत्री विखे पाटील या गंभीर बाबीकडे लक्ष देतील का असा करण्यात येईल जनतेचा सवाल आहे. खाडे यांनी अवैध धंद्याविरोधात जोरदार मोहीम उघडली होती. त्यामुळे अवैध वाळू उपशासह इतर अवैध व्यवसायांना चांगलाच चाप बसला होता. मात्र, खाडे यांच्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ पूर्ण होताच अवैध व्यावसायिकांनी पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. अवैध गौण खनिज उपसा करणाऱ्यांवर महसूल व पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. एक आठवण, आपणास ही बातम्या आवडल्यास हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच याविषयी आपले मत कॉमेंट करून आवश्यक कळवा. अशा प्रकारची वाळू व मुरमाची तस्करी, बनावट खडी क्रेशरची तस्करी कोठे होत असेल तर आम्हाला जरूर कळवा, आम्ही त्याला वाचा फोडू.